अकोला शहरात आडशी प्लॉट येथे अठ्ठावीस जून रोजी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान प्रख्यात उद्योजक नवल केडिया यांच्या निवासस्थानी दरोडेखोरांनी शस्त्रांचा धाक दाखवून लाखो रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली होती. या घटनेतील आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आल्याची माहिती आज आयोजित पत्रकार परिषदेत जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली. अकोला शहरात चोरी दरोड्याचे प्रकार वाढले असून पोलिसांना आव्हान देणारा दरोडा अठ्ठावीस जून रोजी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळ असलेल्या आडशी प्लॉट येथे घडला होता. यात पाच ते सहा अज्ञात आरोपींनी शस्त्राच्या धाकावर अकोल्यातील प्रख्यात उद्योजक नवल केडिया घरातील दागिने व रोख रक्कम घेऊन आरोपी पसार झाले होते. अकोला पोलिसांनी या प्रकरणी तपासाची चक्री फिरवीत तीन आरोपींना अटक केली असल्याची माहिती अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी पत्रकार परिषदेत दिली. आरोपी चारचाकीवरून फरार झाले असल्याने पोलिसांसमोर हे मोठे आव्हान होते. कोणताही सुगावा न लागल्याने पोलिसांनी प्रत्यक्षदर्शींच्या मदतीने आरोपींची रेखाचित्रे तयार केली होती आणि जो कोणी माहिती देईल त्याला बक्षीस जाहीर केले होते. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीच्या आधारे अखेर पोलिसांना यश आले. मुख्य आरोपी म्हणून पुष्पेंद्र शहाला गुजरातमधील सुरत येथून अटक करण्यात आली. बारा वर्षांपूर्वी केडियाचा मॅनेजर असलेल्या व्यक्तीने व्यवसायात नुकसान करून बदला घेण्याच्या उद्देशाने साथीदारांच्या मदतीने ही घटना घडवली. खदान पोलीस आणि एलसीबीच्या संयुक्त कारवाईत नाशिक येथील सचिन शहा आणि नाशिक येथील विनायक उर्फ विकी देवरे यात आणखी दोन आरोपींनाही ताब्यात घेण्यात आले. उर्वरित दोन आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. ही कारवाई एस पी बच्चन सिंग, अतिरिक्त S P Abhay Dongre, S D P O Satish Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली खदान पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गजानन धंदर व अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके व त्यांच्या पथकाने केली.